i <laughs> you <laughs> जर आम्ही पाहिलाय तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा एका खूप गोड सिनेमाचा आपण भाग आहात आणि खूप छान असा सिनेमा प्रेक्षकांसाठी आपण घेऊन येत आहात सो सुरुवात करते वनिता खरात यांच्यापासून थोडं मी सगळ्यांना विनंती करते की थोडस आपण समोर येऊयात येस आपण वनिता करत यांच्यापासूनच करणार आहोत कारण हा जो उत्साह आहे जो इथे संचारलेला आहे आपला पहिल्या संचार आपला जो आवाज आहे या सिनेमात मुळात आपली जी भूमिका आहे त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे आणि मुळात असोसिएट कशी झालीस या सिनेमाशी अच्छा नमस्कार तुम्हाला सगळ्यांना खूप भारी वाटलं आता टीजर बघून पडद्यावरती एवढा रोमांस बघून या रजिंक्य मालका नाही करू दिलास या रोमांस नेक्स्ट फिल्म मध्ये या फिल्म मध्ये मी हा जो रोमांस जिथे घडतो जाधव वाड्यात त्या वाड्याची मी मालकी नसते आणि हे सगळं बघून आमची जी धुसफूस होत असते ती सगळी फिल्म मध्ये पाहायला मिळणार आहे तुम्हाला आणि असोसिएट कसं झालंय हे मला आता आठवत नाहीये ऍक्च्युअली कारण बराच वेळ गेलाय पण ही फिल्म येते याचा खूप आनंद होतोय आणि इतकी कलरफुल सगळ्यांचीच खूप मेहनत आहे पण ही फिल्म इतकी छान दिसतेय ती योगेश दादामुळे सो so, थँक्यू योगेश कोणीसाठी जोरदार टाळ्या आला पाहिजे so, सो so, खूप छान वाटतंय थँक्यू मीरा तू खूप छान दिसतेस आणि आता आम्ही गाण्यातही पाहिलंय टीजरमध्ये no. मध्ये देखील पाहिलंय सो so, माहिती होतं की आपल्याला असा एक रोमॅन्स करायला मिळणार आहे या भूमिकेतून सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप नमस्कार अजिबात नाही रोमॅन्स लोकांना माहितीच आहे माझ्याबद्दल प्रत्येक वेळेस मी विलनचेच काम केलेले आहेत सो so, uh, हा माझ्यासाठी खूपच वेगळा अनुभव आहे या मध्ये मी श्रीकांत सरन बरोबर रोमॅन्स करते आणि ठीक आहे अजिंक्य तुझे खूप खूप धन्यवाद या uh, चित्रपटामध्ये मला तू काम करण्याची संधी दिली आहेस कारण आता uh, मी काही चित्रपट करते वेबसिरीज करते पण त्यापेक्षा हा नोट <laughs> खूपच वेगळं आहे आणि माझी खरंच मनापासून इच्छा आहे की लोकांनी मला या अवतारामध्ये पण पाहावं सो so, हे hey, कम्प्लीट होत आहे याच्यामुळे आणि अजिंक्य आणि आमच्या पूर्ण टीमने खूप खूप मेहनत केलेली आहे खूप मेहनतीने काम सगळ्यांनी केलेलं आहे सो so, एकतीस डिसे एकतीस जानेवारीला सगळ्यांनी प्लीज प्लीज मूवी पहा चित्रपटगृहात जाऊन नक्कीच गृहात जाऊन आनंदा कारेकर आपल्या भूमिकेबद्दल आपण काय सांगणार म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये विविध विषयासाठी मास्तर असतात म्हणजे गणित भूगोल तसे पीटीचे सुद्धा मास्तर असतात शार, ते सगळे स्पोर्ट्स पण घडवत असतात शर म्हणजे शर शरीर असे पिळदार असते अशी मी भूमिका याच्यात पीटीच्या मास्तरांची पवार मास्तरांची करतोय आणि बाकी सगळेजण कलाकार आहेत तुम्ही टीचर पाहिलेला आहात त्यामुळे म्हणजे ही आता माझीसुद्धा वेगळी भूमिका तुम्हाला त्यात बघायला मिळेल अशी मी आशा करतो पिळदार आणि ज्या सिनेमाबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे आता अजिंक्यने ही फिल्म केलेली आहे आणि त्याची पहिली फिल्म असून सुद्धा ही खूप गोड आणि छान फिल्म झालेली आहे म्हणजे आता तुम्हाला टीझर बघितल्यानंतर कळेलच बाकी इतर सगळ्यांनी बोलून झालेलंच आहे आता तेच काय परत बोलायचं आणि खूप छान फिल्म आहे एकतीस जानेवारीला रिलीज होत आहे तुम्ही थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म आवर्जून बघा तुम्हाला त्यातलं वेगळे पण बघायला मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना आपले यंग जनरेशनला आपल्याला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मागे जाऊन जसं आपले संगीतकार आहेत त्यांनी सांगितलं ही मगाची त्यांची घटना की म्हणजे पाठलाग करायचा सगळ्यांना सगळ्या गोष्टी आठवतील असं मला वाटतं म्हणून निदान त्यासाठी तरी ही फिल्म बघा जुन्या गोष्टी आठवण्यासाठी नक्कीच आणि आपली भूमिका ज्याबद्दल आपण सांगितलंय ती बघायला पण आम्हाला सगळ्यांना आवडेलच पेदार पी शिक्षक आहात आपण तर खूप खूप शुभेच्छा या भूमिकेसाठी या सिनेमासाठी देखील श्रीकांत सर आत्ताच आम्ही आपला एक कम्प्लीट वेगळा अवतार या सिनेमा मार्फत या गाण्यातून या टीजरमधून पाहिलाय सो तुमच्यासाठी हे किती चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी नाचं हे तर अवघडच होतं पण नाही प्रेमा प्रेमात काही करावं लागतं तर ते त्याचला ती प्रेमाची गोष्ट आहे ती सगळी इलुलू ही आणि वेगवेगळ्या स्तरावरच्या प्रेमांची गोष्ट आहे म्हणजे तुम्ही जर चित्रपटांचा इतिहास काढून बघितला म्हणजे आत्ताच जाऊ दे आत्ताची हल्लीच्या पिढी म्हणजे काय ब्रेकअप आणि जेवलीस काय ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत <laughs> पण पण त्याच्या थोडंसं मागे जाऊन की मध्ये काय घडत होतं तर हे नेमक्या दृष्टीने हा चित्रपट बनवलाय वेगवेगळ्या ह्याच्यामधल्या म्हणजे मला वाटतं की हा इथं बसल्यापैकी शंभर टक्के लोकांचा हा अनुभव आहे प्रत्येकाच कुठे ना कुठेतरी काहीतरी क्रश असतो कोणतरी आवडत असते किंवा आवडत असतो किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी तर त्या घेऊन आपण जगत असतो आपल्याला पुढे भेटेल की नाही माहित नाही मला आता आम्ही आमच्या वेळेस माधुरी दीक्षित आणि ह्या सगळ्या हिरोईन्स बद्दल क्रश होता माहिती नाही असतं की आपल्याला पुढे ह्याच्यावर काम कर भेटेल की नाही इथपासून तर तसं काही होऊन जातं पण काही अप्रोचेबल असतात पण कधी कधी खूप गोष्टी न बोलल्यामुळे राहून जातात तर त्या या चित्रपटांमध्ये नेमक्या टिपलेल्या अजिंक्याने आणि अजिंक्यचा पहिला चित्रपट जरी असला तरी त्याचा चित्रपटाचा अभ्यास खूप आहे त्याच्या त्याच्याकडे जाऊन त्याच्या होम थिएटरवरती मी बरे चित्रपट बघितलेले आहेत की त्याचा अभ्यास म्हणून असं म्हणून आणि त्याच्या प्रत्येक फ्रेम बद्दल किंवा एकूणच या चित्रपटाच्या निराशन बद्दल कि तर त्यांनी नेमक्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या की मला काय हवं आहे कुठला काय दाखवायचं आहे आणि त्याच्यातल्या नेमक्या पाहिजे आणि योगेश जादूगार आहेत ते त्यांच्या डोळ्यातनं आम्ही दिसणार आहोत त्यांनी आम्हाला खूप छान छान फ्रेम्स तुम्हाला त्याच्यावरूनच मी वेडा झालो एवढं भारी दिसत त्यांना असं म्हणू मी बाबी हे आहे असं इथपर्यंत फरक पडावा कारण गा, आणि गाणी तर काय सांगायचं म्हणजे ते गुलाबी गुलाबी ते तेव्हा नाचताना काही खूप काही वाटलं नव्हतं कारण तेव्हा म्हणजे हे होत ना की अरे बापरे ही स्टेप चुकली तर वगैरे आणि सगळं स्लोमो आणि फोर्टी एट फ्रेम्स आणि काय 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 याच्यामध्ये अडक नव्हतं पण सारखी सहकलाकार वीणा सारखी सहकलाकार असत की ते विणाच्या विणा तालावर नाचलो आणि मीराने ताल्यावर नाचवू नये <laughs> असे सह कलाकारांबरोबर काम करायला खूप नक्कीच मजा येते आणि पुन्हा चित्रपट ही काय कोणा एकट्याच हे नाही आहे हे समूह कलाकृती आहे जो तो आपलं आपलं दान टाकत राहतो आणि सगळ्यांचं दान जेव्हा पडतो त्यावेळेस चित्रपट हिट होतो तर त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा इलिनो नावाचा चित्रपट एकतीस जानेवारीला म्हणजे दोन हजार पंचवीस मधला हिट चित्रपट असेल <laughs> 1998 ची ही फिल्म पण टू थाउजंड ट्वेंटी फायव्ह मध्ये आपल्याला बघायला सगळ्यांनाच आवडेल आणि या फिल्मचं जे खास आकर्षण आहे या सिनेमातून जी आ, एक गोड असा चेहरा ग्लॅमरस चेहरा मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण करतोय एली अब्राम यांना देखील आपल्याला आता स्टेजवर इन्व्हाइट करण्याची वेळ आलेली आहे कारण मला माहिती आहे इतका वेळापासून त्यांचा परफॉर्मन्स पाहिल्यानंतर आपण वाट पाहतच होतो की कधी यांच्याशी आपल्याला बोलता येईलच सो लवकरात लवकर ही एंट्री इथे घडणार आहे होणार आहे जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या सिनेमाचं खास आकर्षण यांचं एली कॉंग्रॅच्युलेशन्स मराठी फिल्म इंडस्ट्री मे आपली एंट्री हो चुकी आहे खरं तर बहुत बहुत धन्यवाद <laughs> और सबको <साँकु> नमस्कार सो <laughs> so, आप मराठी में बात करना कितना मेरे ख्याल से आपके लिए ज्यादा हार्ड नहीं रहा होगा आप हो हार्ड वर्किंग पैशनेट आपके काम को लेकर हर बार नई नई चीजें आप सीखती हो सो so, इस फिल्म के लिए आपको कितना एफर्ट्स लेना पड़ा uh, बहुत सारा एफर्ट्स एंड uh, uh, मतलब हमने अच्छे से प्लान किया है हमारा डायरेक्टर जो है इस फिल्म का अच्छे से प्लान किया है कि uh, केदार जी जो मेरा uh, टीचर था वो हमने बहुत सारे महीने में प्रैक्टिस किया है वी प्रपेयर लाइक एटलीस्ट छः महीने शायद शूट शूट करने से पहले बिकॉज आई वांटेड द प्रोनाउंसिएशन टू बी करेक्ट वो हमने मतलब शुरू से भी बोला एक्चुअली जब हम ऑफिस में मिले तो अजिंक्या ने ये भी कहा कि एक बार आप ये मराठी लाइन बोल सकते हो मुझे देखना है कि मतलब शुरू से बिना प्रैक्टिस आपका एक्सेंट कैसा है कि यू you नो know, कि इट शुड नॉट बी वेरी वेरी लाइक ओके कि इसको तो एक साल लगेगा टाइप सो so, काफी अच्छा था ना अजिंक्य <laughs> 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 हाँ सो so, उसके बाद भी प्रैक्टिस प्रैक्टिस बिकॉज वी वर आल्सो वेरी क्लियर कि मुझे डब करना चाहिए मेरी आवाज होना चाहिए तो हमारा वो भी है सो so, मतलब प्रूफ सबूत है सच में मेरी आवाज है मैं वो जो बोल की इम्पॉसिबल से पॉसिबल होऊ शकतं एक्चुअली टीजर मध्ये पाहिल्यानंतर हे जे वाक्य आहे जे एलीच्या तोटी आहे की इम्पॉसिबल से पॉसिबल होऊ शकतं मला वाटतं खऱ्या अर्थाने Uh, वो एली के लिए भी परफेक्ट सेंटेंस है बहुत परफेक्ट सेंटेंस <laughs> है थैंक यू शी की आतापर्यंत तिने वेगवेगळा भाषा वेगवेगळा सिनेसृष्टी परफॉर्म केलेला आहे वेगवेगळी गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत सो आई थिंक इट सूट्स यू इम्पॉसिबल सो पॉसिबल होऊ शकता पण आता आम्हाला देखील दोन वाक्य मराठीत काय करायची एक्चुअली हा मतलब आई हैव रहस्य मतलब कुछ लाइन्स पता नहीं मतलब ऐसी मतलब मैं ऐसी थोड़ा नर्वस हो जा रहा अभी मतलब बट मुझे ये तो बोलना था कि आ, आ, देखो ब्लैकआउट हो रहा अभी अरे यार। कोई नहीं डायरेक्टर है आपके साथ खड़े <laughs> <laughs> um, um, one second, ना एक सेकंड वन कर लो एक सेकंड के लिए ये केली अजिंक्य की अजिंक्य सर तुम्हाला करायचं हे पहिल्यापासून किंवा या परफेक्ट कास्टिंग हेच आहे सो कसं हे कास्टिंग झालं एक्चुअली एक मिसपिंटो म्हणून कॅरेक्टर एली करते तर त्यामध्ये आम्ही एक अशी कॅथलिक टीचर दाखवायची होती की जी गोवावरून आलेली आहे आणि ती शाळेत शिकवणार आहे शाळेतली मुलं जी आहेत त्यांची जी जुनी इंग्लिशची टीचर आहे ती अशी मारधोड करणारी होती म्हणजे ती कोणालाच आवडत नाही आणि अशा शाळेत कॅथलिक कॉन्व्हेंट स्कूलची टीचर ज्यावेळेस शिकवायला येते त्यावेळेस पूर्ण शाळा तिच्या प्रेमात पडेल तर असं कोण असेल तर अशा वेळेस मला इन्स्टामध्ये एलीचा एक व्हिडिओ हिंदीमध्ये बोलताना दिसला आणि त्यावेळेस मी मनीषला बोललो की अरे ही आपल्याला चालेल कास्टिंगला मग तिथून पुढं आमचं पूर्ण प्लॅन झालं आणि कास्ट केली पण तुम्ही अप्रोच केल्यानंतर अवेलेबल होती एली फॉर फिल्म और कस म्हणजे सुरुवात केली हा एक वन टू मंथ गेले त्यानंतर मॅनेजरशी कॉन्टॅक्ट वगैरे हो झालं आणि एली एक दहा पंधरा दिवसात बोलली की मी ही फिल्म करते बात आणि मग सगळा हा कलाकारांचा एवढा ताफा सांभाळणं पहिलं आपलं वेंचर असल्यानंतर तुम्हाला ते किती सोपं केलं किंवा चढ गेलं सगळ्याच कलाकारांनी ऍक्च्युली खूप सपोर्ट केलं म्हणजे श्रीकांत दादा असतील मीरा असेल वनिता असेल आनंदा सगळ्या कलाकारांनी पूर्ण मला सपोर्ट केलं की मी जे सांगेल म्हणजे अगदी त्यांच्याही काही करेक्शन असतील असं सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून काम केलं आणि ते आपल्याला पडद्यावर बघायला मिळेलच एकतीस जानेवारीला नक्कीच आणि ही जी काही खोडकर मुलं सांगितलं की जी अजिबात असतात त्यांच्याबद्दल काय सांगणार आह यांना सांभाळायला लागलं नाही यांनी खूप त्रास दिला सेटवर ऍक्च्युली <laughs> <आग्छली। laughs> ते भूमिकेत होते म्हणजे भूमिकेत होते ह्याच्यामध्ये सगळ्यात कमी त्रास देणारा हा याचं नाव राक्षस म्हणून हा कॅरेक्टर करतोय राकेश भिंतळे तर याला सगळे राक्षस म्हणून पिक्चर मध्ये बोलतात तर याच कॅरेक्टर जे आहे एकदम टवाळ मुलगा की जो टीचर पटावी म्हणून चपटी बाबा वगैरे असं नाही का त्याचं सजेशन असतात आपल्या कॅरेक्टरला well, uh, वेल मला वाट टाइम लेरी मग आम्ही रेडी होतो <laughs> जज okay, जजमात करो हा बिलकुल नाही बिलकुल <laughs> सो हा एक येणार था की माझी पहिली मराठी फिल्म एलो येलो लवकरच तुमच्या समोर येथे येणार आहे आणि मी आशा करते की ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा बघा थर्टी फस्ट जानेवारी खूप छान खूप छान म्हणजे स्लो असेल पण परफेक्ट प्रनाऊन्सिएशन होत आणि मला वाटतं नक्कीच मराठी ऑडियन्स खूप छान पद्धतीने वेलकम करतील तुला देखील आणि या सिनेमासाठी देखील खूप चांगला प्रतिसाद असेल आणि याच शुभेच्छा देऊन मी आजचा या सिनेमाचा टीजर लॉन्च सोहळा इथे संपन्न झाला आहे हे सांगते आणि कलाकारांना विनंती करते इथेच थांबण्याची एक फोटो ऑपसाठी जस्ट पहले मतलब पहिला ये भी कहना चाहती हो की फर्स्ट ऑफ ऑल यू सो मच टू अजिंकिया वन मोर टाइम की आपने स्क्रिप्ट ऑफर किया और कि आप मुझे लॉन्च कर रहे हो मराठी फिल्म इंडस्ट्री में एंड आई ऑल्सो वॉन्ट द एंटायर टीम द एंटायर क्रू ईच एंड एवरी एक्टर मतलब जो मतलब बहुत, बहुत वंडरफुल काम किया है इस फिल्म में मुझे बहुत अच्छा लगा आप सबके साथ काम करना एंड रियली जस्ट गॉड ब्लेस एवरी वन थैंक यू सो मच थैंक यू सो मच थोड़ा सा आप सबको सामने आना है जस्ट थोड़ा और पास